विसर सहजासहजी पडत नाही, त्याच्यासाठी देवाकडंच प्रार्थना करावी लागते. बर, जीवाला सुख मिळवण्याचे अनेक उपाय संतांच्या प्रमाणामध्ये संत साहित्यामध्ये आलेले आहेत. त्यांना विचारा, नाथ सांगतात, सोडी मी तू पण तूची सुखी, नको नको मान नको अभिमान, सोडी मी तू पण तूची सुखी. नामदेव काय सांगतात, सुखा लागी करशी तळमळ तरी तू पंढरीशी जाय एक वेळ. पुन्हा काही ठिकाणी म्हणतात, तेने विन जीवा आपला तो एक देव आपला सुख मिळेल. या सगळ्या सुखाचा अनुभव पंढरपूरला जातोय, पण ज्या देव सुखरूप असणारा देव आहे त्याच्याकडून जर सुख मिळवायचं असेल तर त्याला त्याच्या मोबदल्यामध्ये काहीतरी दिलं पाहिजे आणि त्याच्याकडून ती सुखप्राप्ती करून घेतली पाहिजे. ती सुखप्राप्ती करण्याचा उपाय देहाचा विसर आहे आणि तो देहाचा विसर पाडण्याचं तंत्र सुद्धा देवाला दिल्याशिवाय नाही. अहो, ज्या जे परमार्थ करताना ज्या प्रेमाची आवश्यकता आहे त्या प्रेमाची सुद्धा मागणी काय तुम्हा आमच्या घरचे नाही. देव प्रेमाचा भुकेला ही गोष्ट खरी, पण ते तुमच्याकडून पाहिजे म्हणून भुकेला आहे. पण आपल्याकडे तरी प्रेमाचा साठा कुठे येतो, त्याच्याकडूनच घ्यावा लागतो. प्रेम सुख देई प्रेम सुख देई प्रेमे विन नाही सम आयुष्य देई प्रेम काही काळा देई मज प्रेम सर्व काळ. अशी मागणी करून प्रेम जसं घ्यावं लागतं तसा देहाचा विसर पडण्यासाठी त्याचीच प्रार्थना करावी लागते. इतकी नाळ जोडलेली हो जीवाची देवाची. एवढंच नाही, तुम्ही जर एखाद्या गोष्टीचा नियम केला तरी सुद्धा तो नियम पूर्णत्वाला जावा याच्यासाठी सुद्धा त्यालाच प्रार्थना करावी लागते. नामा म्हणे केशवराज केला नेम चालवी, इतकी जवळ.